नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 30 एप्रिल आणि उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही, कारण की हा संपूर्ण दिवस हा शुभ असतो. या दिवसभरामध्ये तुम्ही कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करू शकता, व्यवसायाला सुरुवात करू शकता, गाडी खरेदी करणे, घर खरेदी करणे, गृहोपयोगी वस्तू खरेदी करणे, त्यासोबतच कुठल्याही नवीन आध्यात्मिक कार्याची देखील तुम्ही या दिवशी सुरुवात करू शकता. तर अक्षय तृतीया ची जी पूजा आहे ती दोन भागामध्ये डिवाईड झाली असते. म्हणजे एक भाग म्हणजे आपल्याला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि दुसरा म्हणजे पितरांची देखील पूजा आपल्याला करायची असते, कारण की हा दिवस पितरांच्यासाठी देखील समर्पित असतो आणि या दिवशी पितरांची सेवा करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की पितृदोषापासून वाचण्यासाठी किंवा पितृदोष आपल्याला लागू नये यासाठी पितरांची सेवा करणे खूप गरजेचं आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी म्हणजेच उद्या 5 वाजून 15 मिनिटांपासून तर दुपारी 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा ही करून घेऊ शकता. त्यानंतर सोने खरेदीचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11:30 वाजेपासून तर 2:30 वाजेपर्यंत, दुपारी 2:30 वाजेपर्यंत तुम्ही सोने खरेदी करू शकता. आणि इतर जर तुम्हाला कुठल्या शुभ कार्य करायचे असेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही शुभ कार्य करू शकता. शुभ गोष्टीची तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी उद्या सुरुवात करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले जे पुण्य आहे, जे केलेले शुभ कार्य आहे याचा कधी क्षय होत नाही, ते नेहमी करता अक्षय राहते. त्यामुळे अक्षय तृतीयेची तिथी अत्यंत शुभ आहे आणि या दिवशी आपल्याला शुभ कार्याची सुरुवात करायची, शुभ गोष्टी या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या असतात. त्या पितरांची सेवा करणे देखील तेवढेच गरजेचं आहे, कारण की पितृदोष लागू नये म्हणून आपल्याला पितरांची सेवा ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची असते. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यावेळी तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर श्रीसुक्ताचा पाठ करत श्रीयंत्राला अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीला देखील श्री सुक्ताचा पाठ करत माता लक्ष्मीच्या मूर्तीला देखील पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूच्या मूर्तीला देखील अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूची मूर्ती जर का नसेल तर मग तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अभिषेक करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करताना पुरुष सुक्ताचा पठण करायचा आहे, पुरुष सुक्ताचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर ही झाली आपली देवपूजा. त्यानंतर आपल्याला पितरांच्यासाठी देखील पूजा करायची असते. तर पितरांच्यासाठी पूजा करताना तुम्ही 12 वाजेपर्यंत ही पूजा करून घ्यायची आहे. परंतु जर का तुम्हाला उद्या ऑफिस असेल, तुम्ही वर्किंग असाल तर मग सकाळी तुम्ही ही पूजा केली तरी सुद्धा चालते. तर सकाळी तुम्ही ही पूजा करून घ्यायची आहे. एक पात्रावळी घ्यायची आहे, त्यावरती जलकुंभ ठेवायचा आहे. जलकुंभाला गंध अक्षदा अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे. त्यानंतर जलकुंभाला दक्षिणा अर्पण करायच्या आहेत आणि भरायचं आहे. जलकुंभाची पंचोपचारी पूजा करायची आहे. जलकुंभाला हळदी कुंकू फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे, दक्षिणा अर्पण करायचे आहे आणि हा जो पितरांचं स्मरण करायचं आहे आणि हा जो जलकुंभ आहे हा फळांच्या सहित ब्राह्मण देवताला द्यायचं आहे, दान करायचं आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जो जलकुंभ आहे हा पितरांच्या नावाने आपल्याला दान करायचा असतो. पितरांच्या नावाने तुम्ही उद्या तुमची जी इच्छा असेल तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. तुम्ही चप्पल देखील दान करू शकता. दक्षिण दिशेला आपल्याला नैवेद्य देखील ठेवायचा असतो. पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला नैवेद्य ठेवायचा आहे. दक्षिण दिशेकडे बघून हात जोडायचे आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. अशा पद्धतीने उद्या पितरांच्यासाठी आपल्याला सेवा देखील करायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या ज्या वस्तूंची खरेदी करायची असेल त्या त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला सेवा देखील करायची आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करताना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये आहे येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील ऐकू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. कनकधारा स्तोत्राचं पठण, सिद्धिकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ जर करणं शक्य नाही झालं तर मग 11 वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं जर का पठण केलं तर दुर्गा सप्तशती केल्याचं पाठचं फळ लागते. आणि त्यानंतर लक्ष्मी महात्म्य देखील तुम्ही वाचू शकता, ऐकू शकता. ह्या सगळ्या सेवा तुमच्याकडून जर का वाचणं नाही झालं तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील श्रवण देखील करू शकता. तर अशा पद्धतीने उद्या भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तुम्ही तुमच्या गुरूंचा मंत्र जप करू शकता. गणगण गणातभूत या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. उद्या कुठल्याही तुम्ही आध्यात्मिक कार्याची देखील सुरुवात करू शकता, पारायणाची देखील सुरुवात करू शकता. गजानन विजय ग्रंथाचं जर का तुम्हाला पारायण करायचं असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही याची देखील सुरुवात करू शकता. कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं कुठलंही पुण्य हे अक्षय राहते. त्यामुळे उद्या तुमच्याच्याने जे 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 शक्य होईल त्या त्या सेवा तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.